नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आता पंधराशे काही लाभार्थ्यांना येणार, काही लाभार्थ्यांना दोन हजार पाचशे आणि काही लाभार्थ्यांना तीन हजार पाचशे. आता कोणत्या कोणत्या लाभार्थ्यांना मिळणार याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. संजय गांधी निराधार योजनाचा हप्ता D B T मार्फत खात्यात जमा होणार. आता सर्वसाधारण ज्येष्ठ नागरिकांना पंधराशे रुपये मिळणार आहे आणि अपंग निराधार व्यक्तींना अडीच हजार रुपये मिळणार आहे. आता अपंग व्यक्तींना या अगोदरचा पगारीच्या वेळेस पंधराशे रुपये मिळाले होते, तर अशा अपंग व्यक्तींना यावेळेस तीन हजार पाचशे रुपये मिळणार आहे. अपंग व्यक्तींना पहिले पंधराशे रुपये मिळाले होते, तर मागल्या महिन्याचा एक हजार रुपये आणि आताचे अडीच म्हणजे टोटल साडेतीन हजार रुपये मिळणार आहे. तर अपंग व्यक्तींना आता अडीच हजार रुपये करण्यात आलेला आहे आणि सर्वसाधारणला पंधराशे. हा निधी लवकरात लवकर लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त बांधवांना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.